करमाळा नगरपरिषदेच्या कंत्राटी कामगारांचे गेल्या आठवडाभरापासून काम बंद आंदोलन सुरू आहे. करमाळा नगरपरिषदेने सदरच्या कंत्राटी कामगारांच्या गेल्या 3 महिन्यापासून पगारी दिलेल्या नाहीत. या पगारी मिळाव्यात यासाठी कामबंद आंदोलनाचे हत्यार कामगारांनी उपसले. परंतु या कामबंद आंदोलनाकडे अद्यापपर्यंत करमाळा नगरपरिषदेने पूर्णतः दुर्लक्ष केले आहे. कामगारांच्या पगाराबाबत ठेकेदाराने भविष्य निर्वाह निधी भरला नसल्याचे कारण पुढे करून करमाळा नगरपरिषद त्यांच्यावरील कामगारांच्या जबाबदारीतून पळवाट काढताना दिसून येत आहे. त्यामुळे रिपाई पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र संघटक नागेश कांबळे यांनी करमाळा तहसीलदारांना निवेदन देऊन आंदोलनाचा इशारा दिला आहे. सदरच्या निवेदनात त्यांनी म्हटले आहे की करमाळा नगरपरिषदेच्या कामगारांनी 13 डिसेंबर 2025 पासून कामबंद आंदोलन सुरू केले आहे. गेल्या 3 महिन्यांपासून भविष्य निर्वाह निधीचे कारण पुढे करून करमाळा नगरपरिषद मुख्याधिकारी हे कामगारांच्या पगारी लांबणीवर टाकत आहेत, हे अन्यायकारक आहेत. वेतन हा कामगारांचा मूलभूत हक्क आहे. वेतनाविना कामगारांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणे कठीण आहे. घरभाडे, शिक्षण, औषधोपचार, दैनंदिन खर्च यावर गंभीर परिणाम होत आहे. PF संदर्भातील प्रशासकीय किंवा तांत्रिक अडचणींचा फटका थेट कामगारांना देणे हे अन्यायकारक आणि कामगार कायद्याच्या विरोधात आहे. करमाळा नगरपरिषदेने यापूर्वी कामगारांच्या भविष्य निर्वाह निधीचे कारण पुढे करून त्यांचा पगार लांबणीवर टाकला, असे कधी दिसून आलेले नाही. कामगारांचा गेल्या 3 महिन्यांचा पगार तात्काळ देण्यात यावा. तथापि गेल्या काही महिन्यांपासून कामगारांचे मासिक वेतन वेळेवर अदा करण्यात येत नसून भविष्य निर्वाह निधी या गंभीर विषयात तातडीने लक्ष घालावे, अशी विनंती निवेदनात करण्यात आली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.